नाशिकच्या Malegaon मध्ये झालेल्या बॉम्बस्फोट खटल्याचा आज निकाल येणार आहे. तब्बल सतरा वर्षांनंतर Malegaon बॉम्बस्फोटाचा आज निकाल हाती येईल. दोन हजार आठ साली Malegaon च्या भिखू चौकातील एका हॉटेलजवळ हा बॉम्बस्फोट झालेला होता आणि यामध्ये सहा जणांचा मृत्यू तर एकशे एक जण जखमी झालेले होते. आज लागणाऱ्या निकालाच्या पार्श्वभूमीवर Malegaon त कुठलीही अनुचित घटना घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. तर दोन हजार आठ साली Malegaon मध्ये हा बॉम्बस्फोट झालेला होता. रमजानच्या महिन्यामध्ये झालेल्या बॉम्बस्फोटामध्ये सहा जणांचा मृत्यू तर शंभरहून अधिक जण जखमी झालेले होते. मशिदीजवळ ठेवण्यात आलेल्या एका दुचाकीमध्ये हा स्फोट झाला आणि यामध्ये सहा जणांना आपला जीव गमवावा लागलेला होता. भाजप नेत्या साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर, लेफ्टनंट कर्नल प्रसाद पुरोहित तसंच मेजर रमेश उपाध्याय, सुधाकर द्विवेदी, समीर कुलकर्णी, अजय राहीरकर आणि सुधाकर चतुर्वेदी यांच्यावर या संदर्भात आरोप आहेत. आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. Malegaon वरून योगेश खरे, सोबतच मनश्री पाठक आणि सीमा आढे या देखील आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. आपण सुरुवातीला सीमा आढे यांच्याकडे जाणार आहोत. सीमा, आज महत्त्वाचा निकाल येणार आहे. जवळपास सतरा वर्षांनंतर Malegaon बॉम्बस्फोटाचा निकाल आज हाती येईल. त्या संदर्भात आज सर्व ठिकाणी सुरक्षा देखील तैनात करण्यात आलेली आहे. कशा प्रकारे सुरक्षा पाहायला मिळते? आपल्यासोबत आमच्या प्रतिनिधी सीमा आढे जोडल्या गेल्या आहेत. सीमा, आज महत्त्वाचा निकाल लागतो. राज्यभरामध्ये अनेक ठिकाणी विशेषतः Malegaon मध्ये देखील मोठा पोलीस बंदोबस्त बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. कशा प्रकारे आज सर्वत्र सुविधा, सुरक्षा व्यवस्था पाहायला मिळतेय? तर काही तांत्रिक कारणास्तव आमच्या प्रतिनिधींसोबत आपला संपर्क होऊ शकत नाही. आपण आमचे प्रतिनिधी योगेश खरे यांच्याकडे जाणार आहोत. योगेश खरे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, Malegaon मधून ते आहेत. Malegaon मध्ये तुम्ही सकाळपासूनच योगेश फिरताय, अनेकांच्या प्रतिक्रिया देखील तुम्ही घेतलेल्या होत्या. काय म्हणणं आहे तिथल्या नागरिकांचं? सतरा वर्षांनंतर या प्रकरणाचा निकाल लागतोय.
खरं आहे, सतरा वर्षानंतर या प्रकरणाचा निकाल लागतोय आणि त्यामुळे Malegaonकरांना उत्सुकता आहे की आता त्यांना न्याय मिळणार का. आपल्यासोबत या पीडितांसाठी लढणारे मौलाना अब्दुल कासिम आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. मौलाना जी, क्या अपेक्षा है आपको आज जो फैसला आ रहा है उसके बारे में?
आज सत्रह साल के बाद Malegaon भिक्खू चौक बम धमाके के सिलसिले में जो फैसला आ रहा है, हमें अदालत से ये उम्मीद है कि शवाहिद और गवाहों की वजह से आज वो फैसला मुजरिमों को सज़ा सुनाने का करेगी और ये सज़ा देना ही चाहिए। अगर ये सज़ा नहीं मिलती है तो इस किस्म की सोच रखने वाले जो मुल्क के अंदर तंजीमें हैं, अभिनव भारत है, आर एस एस के लोग हैं, वो लोगों के हौसले और बढ़ेंगे। इसलिए हमारी हमारी यही मांग है, पूरे शहर की तरफ से मैं ये बात कहता हूँ, जमीयतुल उलमा की तरफ से कहता हूँ कि मुजरिमों को सज़ा मिलना चाहिए। इस
ये जो लंबा फैसला हुआ, अगर मैं सत्रह साल पूरी इंक्वायरी के लिए लगे, क्या लगता है आपको कि ये जानबूझ के आगे किया गया या क्या वजह रही इसमें सर?
इसमें जो है हुकूमत की तरफ से भी रुकावटें आती रहीं, बीच में जो है मुल्क हमारे महाराष्ट्र के अंदर हुकूमतें बदली तो उसकी वजह से और भी जो है इसको लंबा किया गया। बहरहाल देर आयत दुरुस्त आयत, आज जो फैसला आ रहा है हमें उम्मीद है कि मुजरिमों को सज़ा दी जाएगी। और हेमंत करकरे जी को Malegaon के लोग इसीलिए मोहब्बत से देख रहे हैं कि उन्होंने इस इस बम ब्लास्ट की तहकीक जो है बहुत बारीकी से की और इसीलिए उनका एक नाम, चौक का नाम हमने उनके नाम से रखा इसी चौक के बाजू में।
जी, Malegaon मधल्या या सर्व लोकांनी एकूणच ए टी एसच्या या सगळ्या इन्क्वायरी केल्यानंतर अपेक्षा केली होती, मात्र ए टी एसच्या इन्क्वायरीनंतर पुन्हा सी बी आयची इन्क्वायरी लागली आणि त्यानंतर एन I एने या संपूर्ण प्रकरणाची चौकशी केलेली आहे. आता पूर्ण तपास झाला, संपूर्ण न्यायालयामध्ये सुनावणी झालेली आहे आणि आज त्याचा अंतिम निर्णय जो आहे तो निकाल जो आहे तो आज येणार आहे.
हो
त्यामुळे संपूर्ण मालेगावकरांना अपेक्षा आहे की त्यांच्या या सर्व पीडितांना या ठिकाणी न्याय मिळेल.
नक्कीच योगेश, तर मालेगावकरांना आता अपेक्षा आहे की आपल्याला सतरा वर्षांनंतर तरी न्याय मिळेल. आपण आमच्या प्रतिनिधी सीमा आढे यांच्याकडे पुन्हा एकदा जाणार आहोत. सीमा, मुंबईच्या एन I कोर्टामध्ये आज हा महत्त्वाचा निकाल दिला जाणार आहे. कशा प्रकारे मुंबईमध्ये सध्या सुरक्षा व्यवस्था पाहायला मिळतेय? आणि आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक यांच्या या देखील आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. मनश्री, सतरा वर्षांचा काळ हा मोठा होता, यामध्ये युक्तिवाद झाले, अनेक दावे प्रतिदावे झाले, एन I कडून अनेक पुरावे सादर केले गेले. काय अपेक्षा व्यक्त केली जाते, कोर्ट आज काय निकाल देऊ शकते, काय वाटतंय?
एकतर सतरा वर्षांनंतरचा बहुप्रतीक्षित असा हा निकाल आहे, त्याच्यामुळे अर्थातच या निकालाकडे लक्ष वेधलं जाणं हे स्वाभाविक आहे. सगळ्यात महत्त्वाचं, या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या आरोपींची नावं समोर आलेली आहेत त्यामध्ये बरीचशी चर्चा झाली. मग यामध्ये साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर असेल किंवा कर्नल पुरोहित असतील यांच्यासह अनेक आरोपी, जवळपास सातहून अधिक आरोपी होते आणि जवळपास तीनशेहून अधिक साक्षीदारांच्या साक्षी नोंदवण्यात आला.
हो
त्याच्यापैकी सदतीस साक्षीदारांनी आपले जबाब फिरवलेले होते. त्याच्यामुळे या प्रकरणात बऱ्यापैकी उलथापालथी झाल्या. सुरुवातीला तपास हा एटीएस कडे होता, त्याच्यानंतर तो एनआयए कडे आला, तपासाला मध्ये गती मिळाली, त्याच्यानंतर ब्रेक लागला. बरेचदा जामिनावरनं सुद्धा वाद प्रतिवाद देशामध्ये बघायला मिळाले.
हम्म
एकंदरीतच हे प्रकरण असं आहे Malegaon बॉम्बस्फोट प्रकरण की याला अर्थातच दहशतवादी कृत्य म्हणून अशा पद्धतीचा चार्ज लावण्यात आलेला होता. मात्र अशा प्रकारचं कृत्य हे विशिष्ट धार्मिक हेतूने केलं गेलंय का यावरून देशभरामध्ये मोठी चर्चा उसळलेली होती.
हम्म.
त्यामुळे या प्रकरणाला विशेष असं महत्त्व प्राप्त होतं. अर्थातच एवढ्या वर्षानंतर आता जे निष्पाप त्यामध्ये बॉम्बस्फोटात बळी गेलेले आहेत त्यांना न्याय मिळणार का हा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे.
हो.
आरोपींना मृत्यूदंड मिळावा अशी मागणी पुढे येते आहे. Malegaon मध्ये वातावरण तंग आहे, अर्थातच तिथे सुरक्षा व्यवस्था मोठ्या पद्धतीने तैनात करण्यात आलेली आहे. आता सुद्धा आपण बघितलं. मात्र मुंबईतलं दृश्य जे कोर्टाबाहेरचं दृश्य मी तुम्हाला दाखवते.
हम्म.
सध्या या कोर्टाबाहेर आपण बघतोय की कडेकोट पोलीस बंदोबस्त सेशन कोर्टाच्या बाहेर लावण्यात आलेला आहे. काही आरोपी हे सुद्धा कोर्टामध्ये येऊ पाहतात. यापैकी पुरोहित असतील किंवा कुलकर्णी असतील हे सुद्धा आरोपी या ठिकाणी हळूहळू आता दाखल व्हायला सुरुवात होते आहे आणि पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त आहे.
हम्म.
माध्यमकर्मींना सुद्धा एका विशिष्ट मर्यादेच्या पलीकडे जा, जाण्याची अनुमती नाहीये.
हम्म.
मात्र अर्थातच जेव्हा माध्यमकर्मी जेव्हा सुनावणीला प्रत्यक्ष सुरुवात होईल, निकाल वाचनाला सुरुवात होईल तेव्हा ते त्या ठिकाणी उपस्थित असतील आणि त्याचे वेळोवेळीचे क्षणाक्षणाचे अपडेट हे आपण झी चोवीस तासवर बघणारच आहोत. एकंदरीतच सप्टेंबर दोन हजार आठ मध्ये Malegaon शहर हादरवणारा हा भीषण स्फोट होता ज्याला सतरा वर्ष पूर्ण झाली आहेत. भिक्खू चौकात हा स्फोट झालेला होता ज्यामध्ये सहा नागरिकांचे प्राण गेले होते तर शंभरहून अधिक जण जखमी झालेले होते आणि यामध्ये जे कोणी आरोपी आहेत त्या सात जणांना मृत्यूदंडाच्या शिक्षेची मागणी आता एन I A कडून करण्यात आलेली आहे.
हम्म.
त्याच्यामुळे या सुनावणीकडे आता संपूर्ण देशाचं लक्ष आहे.
नक्कीच मनश्री, सरकारी पक्षानं खरं तर तीनशे तेवीस इतके असे साक्षीदार सादर केलेले होते आणि त्यानंतर आता ही सतरा वर्षानंतर हा निकाल येणार आहे. त्यामुळे निकालाकडे केवळ महाराष्ट्राचं नाही तर संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे. तर Malegaon बॉम्बस्फोटाचा आज निकाल लागणार आहे आणि आज मुंबईतील एन I कोर्टामध्ये हा निकाल घोषित केला जाणार, निकाल सांगितला जाणार आहे. त्यामुळे आज मुंबईमध्ये देखील सर्वत्र सुरक्षा व्यवस्था पाहायला मिळते. आपण पुन्हा एकदा आमचे प्रतिनिधी सीमा आढे आपल्यासोबत जोडल्यात, त्यांच्याकडे जाणार आहोत. सीमा, कशा प्रकारे सध्या सुरक्षा व्यवस्था सर्वत्र पाहायला मिळते?
नक्कीच आपण जर बघितलं तर आज विशेष न्यायालय म्हणजे एन आयचं विशेष न्यायालयामध्ये आज Malegaon मध्ये जो बॉम्बब्लास्ट झालेला होता त्या प्रकरणाचा मोठा निकाल लागणार आहे आणि एक सुरक्षेची काळजी म्हणून न्यायालयाच्या बाहेर आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणात पोलीस सुरक्षेत वाढ करण्यात आलेली आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो पोलीस बंदोबस्त मोठा तैनात करण्यात आलेला आहे. सोबतच न्यायालयाच्या दोन्ही गेटवरती बॅरिकेटिंग करण्यात आलेली आहे आणि न्यायालयामध्ये जाणाऱ्या प्रत्येक गाडीची चौकशी पोलिसांमार्फत केली जाते. सोबतच आतमध्ये कोणीही वकील किंवा पत्रकारांशिवाय आतमध्ये कोणीही जाणार नाही याची काळजी आता पोलिसांकडून घेतली जाते. आपण पाहू शकतो प्रत्येक गाडीची चौकशी ट्रॅफिक पोलिसांच्या मार्फत केली जाते.
हम्म.
सोबतच मोठ्या प्रमाणात वरिष्ठ पोलीस अधिकारी सुद्धा या परिसरामध्ये आपल्याला तैनात असल्याचं पाहायला मिळत आहे. फक्त न्यायालयाच्या परिसरामध्येच नाही तर संपूर्ण चारही बाजूने आपल्याला पोलीस बंदोबस्त पोलीस बंदोबस्त जो आहे तो वाढवल्याचं पाहायला मिळत आहे, जेणेकरून निकाल लागल्यानंतर किंवा निकालाच्या पूर्वी कोणताही अनुचित प्रकार या परिसरामध्ये घडणार नाही.
आरोप प्रत्यारोप केले गेले होते.
हमरे पहिले मराठी होत ते.
ज्या पद्धतीनं आरोप प्रत्यारोप केले गेले होते, आपण म्हणता की बरेचसे त्रुटी त्रुटी आहेत निकालामध्ये असेल, साक्षीदारांमध्ये असेल, हे सगळं होत असताना मग या प्रकरणी आधी एक निकाल झाला होता आणि हा दुसरा निकाल आहे. मग ते
आधी कोणता निकाल झाला होता?
याच्यामध्ये आधी आरो-, आरोपी पकडले होते.
तुम्ही दोन हजार सहाचं म्हणताय, दोन हजार आठच्या Malegaon चा आज जो निकाल आहे त्याच्यामध्ये आपण कदाचित जो निकाल रेफर करताय तो मकोका ड्रॉप करण्याचा जो निर्णय झाला होता तो होता. पण ते आता जगजाहीर आहे की त्यावेळेस ए टी एसवाल्यांनी हा गुन्हा दाखल झाल्यानंतर राकेश धावडेला जालना, परभणी आणि जळगाव या तीन ठिकाणी जे बॉम्बलास्ट तथाकथित झालेले होते त्याच्यामध्ये चोवीस तासाच्या आत त्याचं नाव त्याच्यात खोट्या पद्धतीने ॲड केलं गेलं. ए टी एसच्या इकडच्या अधिकाऱ्यांनी ए टी एसच्या तिकडच्या अधिकाऱ्यांना सांगितलं ह्याचं नाव त्याच्यात घे आणि चोवीस तासात चार्जशीट दाखल कर. आणि त्या दाखल केल्यानंतर M C O C A invoke केला गेला आणि मग एम सी ओ सी ए या मॅटरमध्ये लावण्यात आला, ज्याच्यानंतर सेक्शन अठरा एम सी ओ सी एच्या अंतर्गत ह्या सगळ्या आरोपींचे खोटे कन्फेशनल स्टेटमेंट्स रेकॉर्ड करण्यात आले. पण त्याच्यानंतर जेव्हा सर्वोच्च न्यायालयापर्यंत हा विषय गेला तर सर्वोच्च न्यायालयाने याच्यावर दाट शंका व्यक्त केली की याच्यात एम सी ओ सी ए लागला कसा, आणि त्याच्यानंतर M C O C A drop केला गेला. पण तोपर्यंत अथक ए टी एसनी खोट्या पद्धतीचे ज्या ज्या त्यांना क्लुप्त्या लढवता येतील त्या सगळ्या पद्धतीने प्रताडना केली आणि त्याच्यानंतर मारून मुटकून ज्या पद्धतीने घ्यायचे कन्फेशन्स घेतले गेले आणि ते कन्फेशन्स ठार सगळे खोटे ठरलेले आहेत. त्याच्यामुळे आज कुठेतरी त्या विषयाला पूर्णविराम मिळेल, आज न्याय होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
तो निर्णय देणार आहे. आपण सगळेजण आपल्याला आपले जे प्रश्न आहेत, आपला जो कुतूहल आहे हे आपण होल्ड करूया. निर्णयाचा आपण प्रतीक्षा करू. निर्णय आल्यावरती आपल्या सगळ्यांचे प्रश्नांचे उत्तर आपल्याला मिळतील असा माझा विश्वास आहे.
जे आरोपी आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही कोणताही गुन्हा केलेला नव्हता तरी सुद्धा आम्हाला मोठी शिक्षा गेल्या काही वर्षामध्ये आम्हाला भोगावी लागली. ज्या जो गुन्हा आम्ही केला नाही त्याची शिक्षा आम्हाला मिळाली असं त्यांचं म्हणणं आहे. जो गुन्हा आम्ही केलाच नाही त्याची शिक्षा आम्ही गेल्या काही वर्षामध्ये भोगली असं आरोपींचं म्हणणं आहे. तर जे सरकार बदलल्या या काही काळामध्ये तर याचा काही प्रभाव या पूर्ण प्रकरणावर?
सुरुवातीला एटीएस कडून तपास झाला, नंतर एनआयए कडे गेला. एकंदरीत
प्रश्न यांचा वेगळा आहे, तुमचा वेगळा आहे. आता थोडा वेळ थांबा, निर्णय येऊ द्या प्लीज.
मैं मैं हिंदी में एक, एक कर लीजिए, एक हिंदी में.
अरे हमको कोर्ट हमको ना कोर्ट पहुंचना है, आप बात समझो.
एक मिनिट प्रशांत, इकडे सर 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 थोडं इकडे सर, इकडे ना या साईडला. त्यांना आज निर्णय द्यायचं ठरवलेलं आहे, त्याच्यामुळे आज बघू आपण काय होतं. आज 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 दो हज़ार आठ Malegaon बम विस्फोट जो हुआ था उनतीस सितंबर दो हज़ार आठ को, उसका आज माननीय सत्र न्यायालय, विशेष सत्र न्यायालय, एन आई ए न्यायालय आज उसके ऊपर निर्णय देने वाली है. अगले दो से तीन घंटे में उसका निर्णय आ जाएगा. किंतु मैं आपको ये बताना चाहता हूँ कि तीन सौ तेईस गवाह होने के बाद, चालीस गवाह अभियोग पक्ष ने होस्टाइल डिक्लेयर करने के बाद, तकरीबन तीस गवाह दिवंगत होने के बाद, आज अथक परिश्रमों के बाद.